सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीने आपण करूया. आवाज मराठीचा या मुद्द्यावर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकमेकांना टाळी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या असताना Thackeray बंधूंनी एकत्र येणं यामुळे स्थानिक राजकारणाची गणितं बदलण्याची चर्चा आहे आणि या चर्चेमध्ये सगळ्यात अग्रस्थानी आहे ते शिवसेनेचं ठाणं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ठाण्यात महापालिका निवडणुकीवरून जुन्या खेळपट्टीवर विविध पक्ष नवे राजकीय डावपेच आखताना दिसतायत. सविस्तर पाहूयात.
ठाण्यावरून दोनही शिवसेनेत जुंपली. ठाणं विकायला काढलंय. ठाण्याचं होतंय का बीड? ठाण्याच्या जुन्या खेळपट्टीवर राजकीय डावपेच. ठाणं शिवसेनेचा जिव्हाळ्याचा विषय. शिवसेना आणि ठाणं हे नातं शिवसेनेच्या स्थापनेपासूनच. 1986ला ठाणे महापालिकेवर पहिल्यांदा शिवसेनेची सत्ता आली आणि ठाणं आणि शिवसेनेचं नातं अधिकच दृढ झालं. तेव्हापासून शिवसेना आणि ठाणे हे समीकरणच जुळलं. मधला काही काळ अपवाद वगळता ठाण्यावर शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. पण आता परिस्थिती बदलली आहे. शिवसेना दुभंगली आहे. शिवसेनेचं चिन्ह, पक्षाचं नाव एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मिळालंय. अशातच महापालिका निवडणुका आगामी काळात येणार असल्यानं या निमित्तानं शिवसेनेच्या इतिहासात पुन्हा एकदा ठाण्याचं महत्त्व अधोरेखित होताना दिसतंय. 2017चं ठाणे महापालिकेतलं गणित पाहता पक्षीय बलाबल जर आपण पाहिलं तर मात्र शिवसेनेचा ठाणे महापालिकेवर वरचष्मा दिसतोय. शिवसेना 67 जागा, राष्ट्रवादी 34, भाजपा 23, काँग्रेस 3, MIM 2 तर अपक्ष 2 जागांवर आहे. नुकतीच राज्य शासनाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना ही जाहीर झाली. त्यानुसार गेल्या म्हणजे 2017 प्रमाणेच यंदाच्या निवडणुकीत 4 सदस्यांचा एक प्रभाग अशी रचना ही करण्यात आली आहे. त्यामुळे नगरसेवक संख्येत वाढ झाली नसून यंदाही 131 नगरसेवक आणि 33 प्रभाग अशीच रचना असणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना जुन्या खेळपट्टीवर आपला वरचष्मा दाखवण्याकरता सज्ज होताना दिसतीये आणि त्याचाच एक भाग म्हणून आता दोनही शिवसेनेत सुंदोपसुंदी सुरू झाली आहे.
आनंद दिघे आणि बाळासाहेबांच्या एकत्रित फोटो छापण्यावरून आगपाखड करणाऱ्या खासदार Sanjay Raut यांनी आता ठाणं विकायला काढलंय असं म्हणत शिंदेंवर नाव न घेता हल्लाबोल केलाय. इतकंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी ठाण्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा ठाण्याचं लवकरच बीड होईल असा दावा राऊत करतायत.
ठाणे हे फार सुंदर शहर आहे. ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे आणि या सांस्कृतिक शहराची जी वाट सध्या मला लागताना दिसते, सिमेंटचं जंगल झालेलं आहे, पाहावं तिकडे रिपेरिंग सुरू आहे, रस्ते खणले, अजून काय पुलाची कामं अर्धवट पडलेली आहेत. हां, आणि ठाणे विकायला तर काढलेलंच आहे. मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त वेळ ठाण्यात घालवायला पाहिजे, नाहीतर ठाण्याचं बीड व्हायला वेळ लागणार नाही.
राऊतांचा हा दावा शिंदेंच्या शिवसेनेकडून खोडून काढला जातोय. शिवाय राऊतांच्या भूमिकेला कडाडून विरोधही होतोय.
अशी काहीतरी मुक्ताफळं उधळायची आणि सकाळी उठून वातावरण कलुषित करायचं, हे केवळ हे विश्वप्रवक्तेच करू शकतात. आणि त्यामुळे ठाण्याचं बीड होईल का नाही, अहो तुमच्या जिकडे मातोश्री आहे तिकडे तुमचे कधी कोणी निवडून आलेले नाहीत. अनेकदा शिवसेना भवन जिकडे तो वॉर्ड देखील हरलेला आहे. त्यामुळे आणि दुसऱ्याच्या जिंकलेल्या मतदारसंघावर डल्ला मारायचा, हे असे उद्योग करायचे आणि परत दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं. त्याच्यामुळे हे सगळे उद्योग त्यांनी बंद करावे.
तर तिथं भाजपनंही या मुद्द्यावर राऊतांवर आगपाखड केली आहे. राऊतांनी नाशिकची वाट लावली, आता ठाण्याची वाट लावायला निघाले आहेत अशा शब्दात राऊतांच्या वक्तव्याचा समाचार घेतला जातोय.
नाशिकचे संपर्क प्रमुख असताना Sanjay Raut यांनी नाशिकच्या शिवसेनेची वाट लावली, नाशिकच्या शहराची वाट लावली. आता Sanjay Raut जर का ठाण्याकडे बघत असतील तर ते इथून पुढे ठाण्याची आणि ठाण्यातल्या उबाठा गटाची देखील वाट लावणार आहेत. त्यामुळं ठाणेकरांना माझी नम्र विनंती आहे की जशी नाशिकला Sanjay Raut यांची नजर लागून नाशिकला खराब करण्याचं काम Sanjay Raut यांनी केलं, तसं ठाण्याला Sanjay Raut यांची नजर लागू देऊ नका.
शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाण्याच्या राजकारणात शिवसेनेबरोबरच आता भाजपनं देखील विशेष फोकस केल्याचं दिसतंय. शिवाय तिथं दोनही Thackeray Bandhu एकत्र येणार अशी चर्चा होत असताना साऱ्याच पक्षांनी आगामी महापालिका निवडणुकीकरता ठाण्यात फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. जसजशी महापालिका निवडणूक समीप येईल तसतशी विरोधाची ही धार ठाण्यात मात्र अधिकच टोकदार होणार हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.